माझे नाव कांतीलाल लक्ष्मण चव्हाण, राहणार माळशिरस, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. हे ऊस एक अर्धा एकर आहे. ह्या अर्ध्या एकरामध्ये फक्त सॉईल केअर सनगार्ड आणि एक शुगर केन सोडले, हे दोन वेळा सोडलेलं आहे.
शुगर केन किट
त्याच्यावर आमचा आता हा ऊस आत्तापर्यंत एवढा आलेला आहे. आता ह्याचे वजन जर केले तर कमीत कमी साडेतीन ते चार किलोच्या पुढंच गेला पाहिजे हा. आणि अपेक्षा आमची आता ह्याचे म्हणजे सत्तर टनापर्यंत गेला पाहिजे अर्धा एकरात.
गेल्या वर्षीचा.
आणि गेल्या वर्षी जे होते ते एकर नव्हताच पूर्ण, अठरा पांड होता तो, म्हणजे छत्तीस गुंठे, छत्तीस गुंठ्यात अठ्ठ्याण्णव टन काढला आम्ही. म्हणजे ह्याची गॅरंटी आम्हाला त्या गेल्या वर्षाच्या ह्याच्यावर आत्ता आलेली आहे. वजनसुद्धा त्याचं एवढं आहे.
मग साधारणतः तुम्ही खर्च किती केलाय त्याला?
याला खर्च म्हणजे आता दोन किटाचे म्हणजे किती खर्च झाला असेल तो छत्तीसशे.
हां, दोन किटाचे छत्तीसशे रुपये. सॉईल केअर सनगार्ड किती वेळा सोडलं?
ते एकदा सोडलेले आहे
एकदा सोडलं. मग त्याचे समजा पंधराशे रुपये, म्हणजे तुम्ही साधारणतः सहा ते सात हजार रुपये खर्च अर्धा एकराला केलेला आहे.
हा,
नमस्ते, मी सर्जेराव गावडे.
एवढाच खर्च झाला.
कांतीलाल चव्हाण यांना ऊसासाठी जी ट्रीटमेंट दिलेली आहे सनएज प्रो प्रोडक्टची, तर सुरुवातीपासून ऊसाचं रिझल्ट यायला सुरुवात झाल्यापासून आम्ही प्रत्येक आठ महिन्याचं ऊसाचं वय झाल्याच्या पुढं प्रत्येक महिन्याला एक ऊस तोडून त्याचं प्रत्येक महिन्याला वजन करत करत गेलो तर आम्हाला साधारणतः दोन किलोपासून ते आता लास्टपर्यंत शेवटच्या महिन्याला कमीत कमी साडेचार किलोचा एक ऊस ता तयार झालेला आहे. आणि ह्या अर्ध्या एकरामधून आमचा अंदाज आहे शंभर टक्के कमीत कमी सत्तर टन तर सहजच ओलांडणार येते काय. त्याच्यामुळं या प्रॉडक्टवरती खर्च कमी आणि उत्पन्न जास्त याचा आम्हाला फायदा होतोय.